दी हेरिटेज येथे निवाने परिवार, शिवाजीनगर, जुने शहर, अकोला व सुरंगे परिवार, राहणार खामगाव यांचा लग्न सोहळ्यातून झाले 8 लाखाचे सोने, 2 लाख नगदी यासह मोबाईल चोरट्यांनी केला लंपास. गुरुवार दिनांक 12 जून रोजी दी हेरिटेज, बाळापूर रोड, अकोला येथे निवाने व सुरंगे परिवार यांचा लग्न सोहळा दुपारी 12 वाजता संपन्न झाला. यावेळी चोरट्यांनी मुलीच्या आईची बॅग, ज्यामध्ये 5 तोळे चपळाहार व एक सोन्याची पोत, नगदी 2 लाखाच्या वर व एक मोबाईल असे ठेवलेले होते. लग्न लागताच मुलीच्या आईने फोटो काढण्यासाठी बॅग खाली ठेवली असता चोरट्यांनी त्याचा फायदा घेत ती बॅग लंपास केली. यावेळी नंतर शोधाशोध केली असता ती बॅग आढळून आली नाही. तत्काळ पोलिसांना प्रचारण करण्यात आले. नंतर पोलिसांनी CCTV footage पाहिले असता त्यामध्ये तो मुलगा बॅग घेताना दिसून आला. त्यावेळी उपस्थितांनी त्यांनी हा मुलगा, मुलीची आई व वडील कोण आहेत याची विचारपूस करीत असल्याचे त्यावेळी नागरिकांनी सांगितले. येथे या अगोदर सुद्धा असे प्रकार घडल्याचे काही नागरिकांनी सांगितले. लग्न लागताच त्या हॉलमधली लाईन बंद करण्यात आली होती. नंतर काही वेळाने लाईन सुरू झाली. नंतर पुन्हा 5 मिनिटांनी ती लाईन गेली. लग्न सोहळ्यात सुरू असलेल्या शूटिंगमध्ये तो मुलगा स्पष्टपणे चोरी करताना दिसत आहे. तरी तत्काळ पोलिसांनी त्याचा शोध लावावा अशी मागणी सुरंगे व निवाने परिवार यांनी केली आहे. यावेळी LCBचे ठाणेदार व कर्मचारी यांनी तत्काळ याची दखल घेत CCTV footage ताब्यात घेऊन कार्यवाहीला सुरुवात केलेली आहे. तरी याबाबत रितसर तक्रार सुरंगे परिवारातर्फे देण्यात आली आहे. अशा चोऱ्यामुळे मोठमोठ्या लग्न सोहळ्यातील मुला मुलींनी आपले सोने व नगदी हे सांभाळून ठेवावे असे आवाहन स्वराज्य मराठी न्यूज चॅनलतर्फे करण्यात येत आहे. हा मुलगा कोणाला ओळखीचा असल्यास त्यांनी त्वरित अकोला जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.